परदेशातली लाखो रुपयांची नोकरी नाकारत पुण्याच्या भाऊसाहेब नवले यांनी सुरू केला एक अनोखा Nursery Business आणि आज कमावत आहेत करोडो रुपये.
माझे नाव भाऊसाहेब कोंडाजी नवले. मी पुण्याजवळ मावळ तालुक्यामध्ये तळेगाव दाभाडे येथे राहतो. गेली 15 वर्ष परदेशामध्ये इथोपिया या देशामध्ये मी नोकरी करत होतो. मायदेशात येऊन स्वतःचं काहीतरी चालू करावं या उद्देशाने माझा वर्गमित्र शरद पाटील आम्ही दोघांनी मिळून मार्च 2020मध्ये ग्रीन्स अँड ब्लूम्स या कंपनीची स्थापना केली. यामध्ये आम्ही 50हून अधिक एक्झॉटिक पॉटेड प्लांटची निर्मिती करतो.
BSc ॲग्रिकल्चरचं शिक्षण घेतल्यावर भाऊसाहेब गेली 15 वर्ष परदेशात नोकरी करत होते. सारं काही चांगलं सुरू होतं, पण आपल्या मायभूमीसाठी काहीतरी करण्याचा विचार भाऊसाहेबांना स्वस्थ बसू देत नव्हता. अखेर कोरोना काळात त्यांनी महाराष्ट्रात परत येऊन आपला वर्गमित्र शरद पाटील यांना सोबत घेऊन स्वतःचा हॉर्टिकल्चर बिझनेस सुरू केला. त्यांनी पुण्यामध्ये 27 गुंठे जागेवर मार्च 2020 मध्ये ग्रीन्स अँड ब्लूम्स या नर्सरीची स्थापना केली. येणाऱ्या अडचणींना सामोरे जात त्यावर उपाय काढत भाऊसाहेबांनी आपले प्रयत्न सुरू ठेवले. काही काळातच त्यांचा हा व्यवसाय भरारी घेऊ लागला. त्यांच्या या नर्सरीमध्ये 50हून अधिक एक्झॉटिक रोपं उपलब्ध आहेत. आज भारतातील कित्येक छोट्या मोठ्या नर्सरीज त्यांच्याकडून ही रोपं खरेदी करतात. कधी काळी 27 गुंठ्यात सुरू केलेला हा व्यवसाय आज 1 एकरमध्ये पसरला आहे आणि दरवर्षी भाऊसाहेब यातून 2 कोटींहून अधिक टर्नओव्हर घेत आहेत. जवळपास 15हून अधिक कामगार त्यांच्याकडे आज काम करत आहेत.
असे वाटते की नवीन पिढीने नोकरीच्या शोधात राहण्यापेक्षा स्वतःचा व्यवसाय सुरू करून इतरांना रोजगार निर्मिती करून देण्याकडे जास्त लक्ष द्यावे.
स्वतःच्या मातृभूमीसाठी काहीतरी करण्याची भाऊसाहेबांची ही धडपड आज यशस्वी तर ठरते आहे आणि कित्येक तरुणांना मेहनत आणि जिद्दीची प्रेरणा देखील देत आहे. तुम्हालाही जर अशा विविध व्यवसायांच्या अशाच यशोगाथा पाहायच्या असतील तर नक्की फॉलो करा The Better India मराठीला.